नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मिक्स कडधान्याची उसळ. तर इथे मी कडधान्य दोन तीन प्रकारचे कडधान्य चांगले भिजवलेत आणि त्याला मोड पण आणलेले आहेत. बघू शकता, हे मी काल भिजवून ठेवलेले आणि याला मोड खूप छान आलेले आहेत. आता आपण याला टिफिनसाठी सुकी भाजी बनवूया. आता इथे तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मोठे दोन कांदे आपण टाकूया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, जास्ती लाल पण नाही करायचा. थोडीशी हिंग टाकूया एक चमच आणि एक मोठा टोमॅटो. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यात याच्यातच टाकूया अद्रक अद्रक लसूणची पेस्ट. ही पण चांगली परतून घ्यायची. कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट हे छान परतून घ्यायचे आपल्याला. एकदम अशी झटपट होणारी आपण मस्त अशी उसळ करतोय टिफिनसाठी. आणि यात सगळे मिक्स कडधान्य आहे, पौष्टिक भाजी आहे. तर चवीनुसार मीठ टाकतोय. एक चमचा धने जिरेची पावडर, दोन चमचे लाल तिखट, हळद अर्धा चमचा, घरी केलेला गरम मसाला एक चमचा. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. ठीक आहे, थोडंसं आपण याच्यात पाणी टाकूया, म्हणजे खाली लागणार नाही. आणि चांगली परतून घेऊया. आता हे छान परतली गेलं कांदा टोमॅटो, बघू शकता तुम्ही. आता इथे ना हे कडधान्य आपण याच्यात टाकूया. स्वच्छ धुतलेलं कडधान्य आहे भिजवताना. तर आता मी भिजव परत धुवून नाही घेतलं याला. ठीक आहे, आता हे सगळं आपण याच्यात टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याला कुकरला पण लावू शकता. कुकरला एक शिट्टी दिली काही पटकन कडधान्य शिजलं जातं, पण मी कढईतच करते. तर छान आपण परतून घ्यायचं आहे आणि एक ग्लास पाणी ओतायचं.
दीड ग्लास इथे मी पाणी ओतले. तुम्हाला जर पा असं पातळ हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी ओतू शकता. मला सुकी ही भाजी करायची म्हणून मी कमीच पाणी ओतले. आता आपण झाकण ठेवून हिला दहा मिनटं शिजवून घेऊया. चला तर बघूया आपली भाजी शिजली आहे का. तर तुम्ही बघू शकता सगळं पाणी आटलंय, जे पण पाणी होतं ते. आणि भाजी चेक करूया. तर भाजी पण छान शिजली आहे मऊ अशी, हे बघू शकता मस्त शिजली आहे मऊ. आणि याला एक दोन वेळा मी अधूनमधून बघत होते, जेव्हा आपण शिजायला टाकली होती तेव्हा दोन वेळा मी अधूनमधून बघितलं. आता ही भाजी खूप छान शिजली आणि बनून तयार आहे. आता याच्यावर याची चांगली चव वाढवण्यासाठी ना आपण आपण वापरणार आहे आता मॅगी मसाला ए मॅजिक. ठीक आहे, मी मॅगी मसाला टाकते याच्यामध्ये. याने ना चव एकदम भन्नाट येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, हा मॅगी मसाला वापरून बघा आणि चव एकदम दुसरे मसाले घालायची गरज नाही, एकदम छान चव येते. मुलांच्या डब्याला द्याल किंवा नवऱ्याच्या पण टिफिनला द्याल तर डबा घरी परत येणार नाही, मुलं एकदम चाटून पुसून खातील. ठीक आहे, मी अशी खूप वेळा ही भाजी बनवलेली आहे, तर माझे तर मुलांचे डबे नेहमी रिकामेच आले. ठीक आहे, तुम्ही एकदा नक्की अशी भाजी करून बघा. आता तुम्ही बघू शकता आपण मॅगी मसाला पण टाकलेला आहे आणि मस्त दिसते तर काय भन्नाट. तर अशा पद्धतीने आपण ही मिक्स कडधान्याची उसळ बनवून तयार केली. ठीक आहे, त्याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.